तुम्ही म्हणाल का आमच्याच पार्टीच्या विरोधात आला का मरताना सोबत जे माय नऊ महिने पोटात बाळ ठेवत वाटत नाही पण नेता मेला तर श्रद्धांजलीचे पोस्टर गावागावात लागतं रे साडे सहा लाख शेतकरी मेला एकाने साल्यानं श्रद्धांजली अर्पण केली नाही तुमच्यासाठी एकही नेता बोमलला नाही तो दिल्लीतला माणूस मरत पण गावातल्या लोक मनात शिव्या आल्या होत्या ज्यापर्यंत माझा शेतकरी घेणार नाही तोपर्यंत आमच्या घरात आनंद येऊ शकणार नाही हम आम्ही कठोर बोलतोय शिव्या देऊ आम्ही स्वतः बदलाम होऊ लेकिन अब पिछे नाही आगे जाने जाणेवाले डरेंगे नाही मारणेवाले मार कर पिछाने वाले आम्ही त्या विचारानं समोर जावं लागणार आहे सात दिवसाचं अन्न त्याग आंदोलन झालं सात दिवस पायी फिरलोय त्याच्या अगोदर तीन दिवस उपोषणाला बसलो रायगडाच्या पाय छत्रपती शिवरायांच्या राजधानी जे काही आमची सगळ्यांची राजधानी होती त्या ठिकाणी तीन दिवस उपाशी बसलोय तिथून मुख्यमंत्र्यांना फोन केला आणि कर्जमाफी बद्दल बोलू नका असं सांगितलं म्हटलं आम्ही सोडणार नाही तुम्ही प्राम राम भक्त आहे आणि राम प्रभू सांगितलं प्राण जाय लेकिन वचन ना जाय त्या राम भक्ताची खऱ्या अर्थानं तुम्ही भक्त असाल तर सीता मायाने सुद्धा अग्निपरीक्षा द्यायला लावली एवढं प्रजेवर प्रेम होतं रामाचं तुम्ही आहे साली करंटी रावणाची तुम्ही त्या राम भक्ताचं काही ठेवलं नाही फक्त मू मे राम और बगल मे सूर्य तुम्हाला काट डालो किसा नको काँग्रेस होतं ते तसं आणि आता तुम्ही त्याच्यापेक्षा भारी निघाले अशी मनाची वेळ येतं काँग्रेस बरे होते किमान व्यक्तिगत राग नव्हता वसंतरावच्या आयुष्यामध्ये जामंतराव ते एकमेकाची दुश्मनी होती पण जेव्हा जामंतराव अंदर गेले तेव्हा वसंतराव नाईक जामंतरावच्या आईला भेटायला गेले ही संस्कृती आहे महाराष्ट्राची आणि हे निघाले अवलाद मारून टाका कापून टाका हे सगळे आक्याचे आका तयार केले बीजेपी गावागावात तालुक्यात याचा आका मुंबईत बसलाय निवड दोन नंबरवर काम सुरू आहे तुमचं आमचं कुठेही हित नाही इथं दरी जे पडली आहे ते ग्रामीण वर्सेस शहर अधिकारी वर्षेस शेतकरी हा भेद आहे तिथं ते दिल्या जातं आणि इथं मेलो तरी भेट भेटत नाही चौतीस हजार रुपये आम्ही पाहतो तीन हजार चारशेचं सोयाबीन आता जर खरेदी केंद्र जर सुरू केले नाही भाऊ अभि था सोयाबीन का मिल्क और भेज देंगे हम विदेश को काय खोटर आहे काय लबाळ आहे मिल्क तर सोडा सोयाबीनच सोयाबीनच पाच मिलियन टन तेल आयात केलं तुमच्या याच्यावर बसाले पाच मिलियन टन तेल विदेशातून आयात केलं आणि विदेशातून जसं तेल आयात केलं खलाम सोयाबीन उत्पादक शेतकरी पुरा मेला पण हा तुम्हाला मला तर तुम्हाला प्रश्न आहे तुम्हाला राग कोण येत नाही हा मला पडलेला प्रश्न आहे थोडी बायकोनं व्यवस्थित भाजी केली नाही तर मारापर्यंत जाता आणि सोयाबीनचे भाव दोन हजारानं कमी केले तर एकही शेतकरी बोंबडाला तयार नाही बजाव टाली वाजोदास टाली राग नाही संताप नाही रोष नाही उलट आमचा आमदार आला का डमरू वाजवाले तयार डुमडाम ढुमडाम डुम चला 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 आणला गावातून फिरून सहा आले दहा लाखाचा रस्ता आणि पंचवीस लाखाचा खर्च आणि पंधरा लाखाचा निधी दिला का तुम्ही खुश तुमच्या घरी लग्नात आला का त्याच्यापेक्षा खुश दुसऱ्या मुलीच्या लग्नात आलं पहिले पुट्ट्याच्या लग्नात आला आम्ही खुश आहो लहान लहान गोष्टी आहो आमच्या आमदार आला पाहिजे हसला पाहिजे घरी बसला पाहिजे चहा पेला पाहिजे लग्नात आला पाहिजे पाचक लाखाचं समाज मंदिर दिलं का आमचं जमलं बे भावा पण हा आमदार आमच्या आमच्यासाठी तिकडे सभागृहात बोलतं का नाही बोलत आमच्या शेतकऱ्यासाठी तो पक्षाला लात मारायची तयारी ठेवत का नाही ठेवत मग मनोहर राठोड बोलले तिथं नेरपिंगला त्यानं सगळं सोयाबीनचा हिशोब सांगितला म्हटलं ह्या मनोहर राठोडले समजलं संजय राठोडले कधी समजन रे त्याला समजलं पाहिजे ना ये राठोड जो बोल रहा है वो संजय राठोड को कब समझेगा उसको नहीं समझने वाला क्योंकि उसके पास मंत्री पद है पार्टी बडी है किसान खत्म हो गया है किसान खत्म हो गया है सगळ्या कुंभी तेली महाडी बंजारा हे सगळे नेते जातीले घेऊन बसले शेतकऱ्याला घेऊन कुणीच बसलं नाही टीव्हीवर जर तुम्ही पाहिलं तर रोज एक जण ओबीसीवाला बोलते एक जण मराठावाला बोलते एक जण दलितवाला बोलते तर एक जण मुसलमान बोलते एक हिंदू म्हणून बोलते शेतकरी म्हणून बोलाले सापडतच नाही सापडतं व्हीवाले तर एवढे दाखवते आता भुजबळ साहेबांना असं म्हटलं आता जरंगे पाटलांना असं म्हटलं आता येनं असं म्हटलं यानं तसं म्हटलं यानं असं म्हटलं लाव आग लावा आग लावली आग बोलल्या बोलल्यानं आग लागते ना, ना आमचं सहाचं दोन हजाराचं नुकसान क्विंटल मागं होते तर आग लागत नाही कसं होणार आहे कोण लढणार याच्या विरोधात कोण त्या शेतकऱ्यासाठी मशाल पेटवणार आहे किती जण पार्टीत राहणार किती जण शेतकरी म्हणून लढणार तुम्ही तुमची पार्टी ज्याला मत मारायचं त्याला मारा पण जेव्हा आम्ही शेती म्हणून शेतकरी म्हणून उभे राहीन तेव्हा पार्टीचा झेंडा आम्ही पाहतोय तिकडे जमिनीत टाकून शेतकऱ्याचा झेंडा उंची करा हे सांगायला आलो आम्ही राहणार कोणत्या पार्टीत जाऊ द्या कोणती पार्टी, पार्टी माराय कोणाले मत राहू द्या कुठल्याही जातीत आम्हाला काही त्याचं लेन नाही पण मी शेतकरी आहो मला बाप शेतकरी आहे मला आजाय शेतकरी होता मला पंजाय शेतकरी होता मला नातू शेतकरी राहणार तोही मेला मी मरतो समोरचाही मी मेलानी पाहिजे याचा विचार करून आलो पाहिजे आमच्यावर विश्वास नसन तर काय लिहून पाहिजे ते सांगा तुम्ही सांगा बच्चूकुळ ह्या सभागृह सोहळ्याच्या अगोदर हात हात तोडून ठेवा करंगी तोडून ठेवा बच्चूकुळ तोळाले तयार आहे विश्वास नसन तुमचा तर आम्ही तयार आहोत साडेतीनशे गुन्हे दाखल आहेत साडेतीनशे पाच ते सहा गुन्ह्यामध्ये तीन तीन चार चार वर्षाची सजा लागलेली आहे हे काही गुन्हा स्वतःसाठी नाही सगळ्या शेतकरी दिव्यांग बांधवासाठी आहे लढाई जाती और धर्म किने नाही लढी आहे अर्थ भेद की पैसा जा जा रहा कौन कर रहा रहा मेहनत कर पैसा किसके पास है लड़े अमीर और गरीब की है। लड़े और बेमानी वाले खुश देश के चांगले आहे त्यांचे घर चांगले आहे मार मेहनत करून कुटुंब परिवार त्या शेतात राब राब राबत पण साधं एखादा दिवाळीचा चांगला ड्रेस आणावं ते स आम्हाला कठीण जात आहे आजय माय मावली जर एखादी बिमार पडली आणि चाळीस हजार जर खर्च नुकसान सांगितला तर चाळीस हजारसुद्धा पाहिले एकमेकाच्या तोंडाकडे पाहावं लागतं ही पंच्याहत्तर वर्षाची अवस्था आहे काँग्रेस काय आणि भाजपा काय सवाल पार्टीचा नाही आहे आम्ही काही पार्टीच्या विरोधात लढायला आलो नाही आम्ही शेतकऱ्याचं बोलायला आलो त्याच्यात पार्टीच्या विरोधात दोन शब्द आले तर नाराज होऊ नका नाही तर तुम्ही म्हणाल का आमच्याच पार्टीच्या विरोधात बोमला आला काय मग घे झेंडा मरताना चिटकून घेतो सोबत घेऊन <प्रेंगा> जास्तच प्रेम असल तर लिहून ठेव कागदावर का मा झेंडा माझ्या पार्टीचा झेंडा त्याच्यावर पार्टीचा नेत्याचा फोटो मी मेल्यावर माझ्या ढोंगणाले चिटकून माझी मुटमाती करावी एवढंच राहिलंच सहायले काय निष्ठा आहे रे तुमची नेत्यावर जे माय नऊ महिने पोटात बाळ ठेवतं तिच्याबद्दल तुम्हाला बेकार वाटत नाही पण नेता मेला तर श्रद्धांजलीचे पोस्टर गावागावात लागतं रे साडेसहा लाख शेतकरी मेला एकाने साल्यानं श्रद्धांजली अर्पण केली नाही तुमच्यासाठी एकही नेता बोमलला नाही तो दिल्लीतला माणूस मरत पण गावातल्या लोकांना दुःख वाटतं ही आमची तर काय बोलाव तुम्हाला मनात तर शिव्या आल्या होत्या एवढे निष्ठावन झाले तुम्ही नेत्याचे आणि मी तर बरे आहे ना राजकारणी लोक तुम्हाला भडकावले पाहिजे काय रे तो सचिन जाधव मेला परभणीचा चौतीस वर्षाचा चौतीसशे रुपयामध्ये आम्ही पाहतोय त्यानं सोयाबीन विकलं तीन हजार चारशेमध्ये आणि तीन हजार चारशेमध्ये सोयाबीन विकल्यावर मी त्याच्या घरी गेलो आणि ते, ते विकल्यानंतर त्यानं व्यापाऱ्याकडे गेला आणि व्यापाऱ्याकडे गेल्यानंतर पैसे अर्धेच दिले त्यानं सहा क्विंटलचे पैसे होते तीन क्विंटलचे दिले आणि बाकीचे म्हणे नंतर पाहू तो आधी दोन महिन्याला गेला आणि भाऊ ते पैसे राहिले व आमचे द्या थोडंसं एकतर पहिलेच भाव भेटला नाही आता ते पैसे नाही दिले तर कसं होईन व्यापारी मोठ्या आवाजात बोललं काय असेल ते करून घे पैसे भेटत नाही डुबोले पैसे हा ठाण्यात गेला ठाण्यात व्यापाऱ्याचं नाव सांगितलं ठाणेदार म्हणे जमत नाही असा रिपोर्ट जमत नाही आमदाराकडे गेला आणि मी व्यक्तिगत भानगडीत पळत नाही आता कुठं जाऊ मराव ना एता एता ते, चे चे ते ना आणि मेलाच येता येता पॉयझन घेतलं आणि रस्त्यावर पडून मेला चौतीस वर्षाचा तरुण बायकोले महित झालं तर माल्या पतीनं पॉयझन घेतलं आणि मेला नऊ सात महिन्याचं बाळ होतं पोटात त्या बाईच्या तिच्या पत्नीच्या आणि तिनं महित झाल्यावर त्याने आत्महत्या केली त्या बाईनं ती मावली मेली दोन आत्महत्या आणि पोटातली भाड्यातली तिसरी आत्महत्या झाली गावात रोष नाही राग नाही संताप नाही बॅनर नाही काहीच नाही कारण गावातल्या लोकांनी सांगितलं सत्ता आमची आहे बोमलांतर याद राखा ठाणेदाराला सांगत गाव दबलं एवढी नामर्दी झाली आमच्या छत्रपतीचं नाव घ्यायचं आणि प्लॅस्टिकची तलवार वापरायची तुम्हाला काही रोष नाही काही नाही तो जातीच्या नावाने मेला असताना बंजारा मराठा तेली माळी म्हणून हिंदू मुसलमान म्हणून फिर गाव जलत आता फिर आती ती इथं जातीच्या नावानं इथं धर्माच्या नावानं मेलं तर महत्त्व आहे साडेसहा लाख शेतकरी मेला भटेंगे तो कटेंगे म्हणणार आहे या सहा महिन्यात तीन हजाराचा आकडा ओलांडला मागच्या वर्षी दोन हजार पाचशे अठ्ठावन्न लोकं आत्महत्या केली होती यावर्षी ज्या आमच्या मेपासून म्हणजे जून जुलैपासून तर आत्तापर्यंत तीन हजाराच्या वरती आत्महत्या केल्या बटेंगे तो कटेंगे म्हणणाऱ्या सरकारनं आमच्या हिंदू शेतकऱ्यालाच कापून टाकलं पण तो शेतकरी म्हणून मरतं तो हिंदू नसतं मुसलमान आणि हिंदूच्या दंगलीत तो हिंदू असतं सरकारच्या धोरणानं मेला त्याची कोणती जात नाही त्याचा कोणता धर्म नाही शेतकरी मेले तर त्याचा आम्हाला काही परवा नाही आमच्या डोक्यातली जात आणि धर्म हा जात असली तर ते सोयरीकमध्ये असली पाहिजे आणि धर्म असला तर उत्साहात असली पाहिजे पण मता मता ते मतातही आली आणि बगर मतात आल्यामुळं झालं काय का गणित बदलले मुंबईच्या एका मोठ्या नेत्यानं मला सांगितलं म्हणजे तू काय त्या शेतकऱ्याच्या मागं लागलं आहे तू तु मरून जाशील तुला आत्महत्या करायची वेळ येईल त्या शेतकऱ्याच्या आंदोलनात तू पडू नको माझी सल्ला आहे म्हणे म्हणलं असं काय कारण घडलं तर शरद जोशीला या शेतकऱ्यानं पाडलं आणि गंजाटी माणूस निवडून आणला चौतीस वर्षाचा तरुण हिंगणघाटमध्ये निवडून आला ज्या शरद जोशी साहेबानं विदेश सोडला तीन लाखाची नोकरी सोडली वीस वर्ष प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात पायपीट केली रक्त बांबड झाला लाठीचार झाला गोडी लागली घरदार सोडलं तुळशीपत्र ठेवलं आणि बायकोनं आत्महत्या केली शरद जोशी साहेबाच्या एवढं सगळं नशिबी आल्यावर शेतकऱ्यानं मात्र मत नाही मारलं हो कारण त्याची जातीचे लोक कमी होते राव लढला शेतकऱ्यासाठी पण मतं मारताना शेतकऱ्यांनी जात पाहिली रे आणि म्हणून तो नेता म्हणे शेतकरी आंदोलनात येत नाही आणि मतही मारत नाही अशा लोकांसाठी भांडायचं नसतं बिलकुल भांडायचं नसतं पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटना आणि घटनेतून मताचा अधिकार दिला तो व्यवस्थेवर वार करायसाठी दिला तुम्हीच व्यवस्थेचे बळी झाले त्या मतदानाच्या माध्यमातून नेता तुमच्या ताब्यात राहिले पाहिजे होता नेत्यावर तुमचं वर्चस्व राहिले पाहिजे होतं पण उलटं झालं पंचहत्तरव्या वर्षामध्ये त्या नेत्याचंच वर्चस्व तुमच्यावर आलं मतदान की किंमती कम हो गई। वोट का कोई पावर रह गया। जिसकी पार्टी बड़ी, उसका नेता बढा और जिसका नेता बढा